नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ही एक आनंदाची किंवा समाधानाची बातमी होऊ शकते. तर या ठिकाणी बजेटमध्ये कर्मचाऱ्यांना व शेतकऱ्यांना काय मिळणार याबाबत होणार मोठी घोषणा. पुरवणी अर्थसंकल्पात ही मोठी घोषणा सरकार करणार, याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, यामध्ये केंद्रात नवे सरकार स्थापन झाल्यानंतर आता मोदी सरकार सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे 2024 या पुरवणी अर्थसंकल्पात सरकार देशातील जनतेसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करू शकते. मोदी सरकार अलीकडच्या काळात अनेक मोठे निर्णय घेणार आहेत. या निर्णयाचा परिणाम आता लवकरच दिसून येणार आहे. सरकारच्या पुरवणी अर्थसंकल्प 2024च्या सादरीकरण संदर्भात मीडिया रिपोर्टमध्ये अशी माहिती समोर आली आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना आणि सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आता या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांसाठी तर अनेक घोषणा केल्या जाऊ शकतात. त्यापैकी एक म्हणजे आयकर कपातही सुद्धा असू शकतो. केंद्रात मोदी सरकार देशाच्या आगामी अर्थसंकल्पात 500 अब्ज हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या उपभोग वाढविण्याच्या उपायांवर विचार करत असल्याची माहिती समोर येत आहे. पुरवणी अर्थसंकल्प सादर होण्यास फारसा वेळ शिल्लक नाही. त्यामुळे आता केंद्र सरकार पुढील महिन्यात पुरवणी अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे आता अर्थमंत्री निर्मला सीतारामन जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात अर्थसंकल्प सादर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सातत्याने बैठका घेत असल्याचे दिसून येत आहे. आगामी अर्थसंकल्पात दोन निर्णय घेऊ शकते, ज्यामुळे सामान्य लोकांना तसेच शेतकऱ्यांना बंपर फायदा मिळू शकेल. यामध्ये पहिला नवीन टॅक्सबाबत अपडेट आणू शकेल, तर दुसरा सरकार शेतकऱ्यांना वार्षिक रक्कम सध्याच्या 6,000 रुपयावरून 8,000 रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णयही जाहीर केला जाऊ शकतो. तर कर्मचाऱ्यांसाठी सध्या 5 लाख ते 15 लाख रुपये कमवणाऱ्या लोकांवर 5 ते 20% कर आकारला जातो. त्यामुळे आता मोदी सरकार अशा श्रेणीतील लोकांनाही दिलासा देऊ शकते. त्यामुळे आता नवीन टॅक्स स्लॅब निर्णय घेतला जाऊ शकतो असे सुद्धा बोलले जात आहे. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर नक्की करा. तसेच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.